बॉलिवूडचा सुपरस्टार सलमान खान अनेकदा मीडियात चर्चेचा विषय बनत असतो. गेल्या अनेक महिन्यांपासून सलमान खानला लॉरेन्स बिश्नोई टोळीकडून धमक्या येत आहेत. त्यामुळे त्याच्या जीवाला धोका आहे. राज्य आणि केंद्रात कडक सुरक्षा सरकारकडून त्याच्यासाठी बंदोबस्त देण्यात आला आहे. त्याच्या आजूबाजूला पोलीस दल आणि सुरक्षा रक्षक तैनात असतात. काही दिवसांपूर्वी त्याने बुलेट प्रूफ कार खरेदी केली होती. आता सलमान खानच्या घराबाहेरही सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्यात आली आहे. सलमान खानच्या वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये बुलेट प्रूफ काच लावण्यात येत आहे. यामुळे त्याच्या इमारतीतील सुरक्षा तर वाढणारच आहे, शिवाय तो घराच्या आतही पूर्णपणे सुरक्षित राहील. याशिवाय घरावर इलेक्ट्रिक फेन्सिंगही करण्यात आली आहे. याशिवाय सलमान खानच्या घराच्या भिंतीवर ठिकठिकाणी दोन ते तीन सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहे. सलमान खानच्या घराबाहेर दोन मुंबई पोलीस छावणी उभारण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणी मुंबई क्राईम ब्रांचने चार हजार पाचशे नव्वद पानी आरोपपत्र दाखल केल्यावर हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आले असून त्यात मोठा खुलासा झाला आहे. चार्जशीटनुसार बिश्नोई टोळीने सलमान खानच्या घराबाहेर पन्नास राऊंड फायर करण्याची परवानगी दिली होती. मात्र गोळीबार करणारे गुन्हेगार केवळ पाच राऊंड फायरिंग करून फरार झाले होते. बाबा सिद्दीकी हे सलमान खानच्या खूप जवळ आहेत, त्यामुळे बाबा सिद्दीकी यांना टार्गेट करण्यात आले होते, अशी माहिती गुन्हे शाखेच्या आरोपपत्रात उपलब्ध करून देण्यात आली आहे. सध्या सलमान खानच्या सुरक्षेशिवाय आता त्याच्या घराची सुरक्षा वाढविण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.